नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला राज्य राखीव पोलीस बल म्हणजेच गट क्रमांक चौदाचा आपला पोलीस शिपाई भरतीचा दोन हजार एकोणीसचा म्हणजेच छत्रपती संभाजीनगर जो एस आर पी एफचा आहे गट क्रमांक चौदाचा, तर तो दो तो जो पेपर आहे तर तो दोन हजार एकवीस साली घेण्यात आलेला होता. तर तो पेपर आपला चालू आहे. तर हा ही भरती दोन हजार एकोणीसची होती, पण पेपर दोन हजार एकवीसला झाले होते. तर तो पेपर आज आपण इथे पाहत आहोत. तर याच्या अगोदरच्या भागामध्ये आपण याचे पहिले महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न कव्हर केलेले होते. तर त्याचप्रमाणे आज आपण याचा पार्ट दोन पाहणार आहोत. तर या पार्ट दोनमध्ये देखील आपण पुढचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न कव्हर करणार आहोत. त्यामुळे आगामी येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला असेच प्रश्न असण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व जे कोणी तुमचे मित्र पोलीस भरती तयारी करतायत त्यांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या भाग दोन मधील प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक सव्वीस काय दिलेला आहे इथे, झिरो पॉईंट झिरो अठ्ठेचाळीस भागिले एक पॉईंट सहा अधिक झिरो पॉईंट एकोणसत्तर भागिले दोन पॉईंट तीन गुणिले एक पॉईंट पाच. तर हा म्हणजे गुणाकार भागाकारवरती आधारित हा प्रश्न आहे. तर या अगोदर आपण कसे सॉल्व्ह करतो ते आपण इथे पाहू शकता तुम्ही. तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर आपण याप्रमाणे लिहून घेतले इथे झिरो पॉईंट झिरो अठ्ठेचाळीस भागिले एक पॉईंट सहा अधिक झिरो पॉईंट एकोणसत्तर भागिले दोन पॉईंट तीन गुणिले एक पॉईंट पाच. फक्त इथे पॉईंटचा आता इथे प्रश्न आहे फक्त. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे वर झिरो पॉईंट झिरो अठ्ठेचाळीस पॉईंटच्या पुढे तीन घरे आहेत आणि खाली एक पॉईंट सहा आहे, पॉईंटच्या पुढे एक घर आहे. म्हणजे इथे काय होणार आहे तर पॉईंटच्या पुढे आता दोन घरे वाढणार आहेत, कारण खाली एकच घर आहे, वर तीन घरे आहेत. म्हणून तीनमधून एक गेले राहिले की ती दोन, म्हणजे पॉईंटच्या पुढे दोन घरे आली पाहिजेत. म्हणजे सोळ एक सोळ, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, पण पॉईंटच्या पुढे दोन घरे म्हणून इथे झिरो पॉईंट झिरो तीन आलं. त्याचप्रमाणे इथे देखील झिरो पॉईंट एकोणसत्तर भागिले दोन पॉईंट तीन, इथे देखील पॉईंटच्या पुढे वर आता इथे तीन घरे होती, इथे दोन घरे आहेत, खाली एक घर आहे, म्हणजे आता पॉईंटच्या पुढे फक्त एकच घर येणार. म्हणजे तेवीस त्रिक एकोणसत्तर म्हणजे इथे झिरो पॉईंट तीन येणार, पॉईंटच्या पुढे एकच घर आणि गुणवले हे एक पॉईंट पाचला एक पॉईंट पाच. तर एक पॉईंट पाचने झिरो पॉईंट तीनला गुणलं तर पंधरा त्रिक पंचेचाळीस येतं, पण हा हे एक घर आणि हे एक घर म्हणजे पॉईंटच्या पुढे दोन घरे, म्हणून हे झिरो पॉईंट पंचेचाळीस आलं आणि हे झिरो पॉईंट झिरो तीनला झिरो पॉईंट झिरो तीन, आणि ह्या दोघांची जर बेरीज केली तर ती किती येते, झिरो पॉईंट अठ्ठेचाळीस येते. म्हणजे तेच आपलं ॲन्सर असणार आहे. तर कशामध्ये दिले ते तर तर ते पर्याय क्रमांक चारमध्ये दिलेलं आहे, तेच आपलं ॲन्सर असेल झिरो पॉईंट अठ्ठेचाळीस. पुढील प्रश्न पाहूयात.
टिंबटिंब ही शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी असून ती पित्तरस स्त्रवते. म्हणजे आपल्या शरीरातील मानवी जे शरीर आहे त्यातील सर्वात मोठी ग्रंथी आपण कोणती मानतो तर त्याला आपण यकृत म्हणतो. मग यकृत हे म्हणजे आपलं जे काळीज आहे यकृत, तर त्या यकृताला आपण शरीरातली सर्वात मोठी ग्रंथी मानतो, जे की ज्याच्या उजव्या साईडला म्हणजे पित्ताशय असते, ते काय करत असते तर पित्त रस जे आहे तर ते स्त्रव करते, म्हणजे त्याचे पित्त रस ते स्त्रवण करत असते, ते मग पित्त तयार होत असते त्या भागामध्ये, पित्ताशय असतं. म्हणजे यकृत हे काय शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी मानली जाते. म्हणजे ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. तर काय दिलेलं आहे ते, मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? म्हणजे मुंबई कामगार संघ जो होता तर तो कोणी स्थापन केला होता? तर ऑप्शन दिलेले आहेत नारायण लोखंडे, श्रीपाद डांगे, नारायण जोशी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर कोणी स्थापन केली मुंबई कामगार संघटने संबंधित एकच व्यक्ती आहेत, कोण आहेत तर नारायण मेघाजी लोखंडे यांनीच मुंबई कामगार जे संघ होता तर त्याची देखील स्थापना केली होती मुंबई येथे. म्हणजे ऑप्शन ए जे आहे नारायण लोखंडे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणतीस. महाराष्ट्राचा रेखावृत्तीय विस्तार टिंबटिंब ते टिंबटिंब आहे. तर आता अक्षवृत्तीय आणि रेखावृत्तीय विस्तार तुम्ही करूनच ठेवा, कारण एक मार्काला हे प्रश्न विचारले जातात. तर महाराष्ट्राचा जो रेखावृत्तीय विस्तार आहे तर तो किती आहे, बहात्तर पॉईंट सहा अंश सहा मिनिट पूर्व तर ते ऐंशी डिग्री नऊ मिनिट पूर्व, म्हणजे ऑप्शन सी मध्ये दिले तुम्ही पाहू शकता. तर तो महाराष्ट्राचा रेखावृत्तीय विस्तार मानला जातो, म्हणजे ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात आपण. सत्यमेव जयते हे घोषवाक्य कोणी लोकप्रिय केले? म्हणजे कोणी म्हणजे सुरुवातीला हे लोकप्रिय केलेलं होतं असं इथे विचारलेलं आहे. तर ऑप्शन आहेत सरदार पटेल, लोकमान्य टिळक, मदन मोहन मालवीय की सरोजिनी नायडू. तर कोणी सत्यमेव जयते हे घोषवाक्य हे लोकप्रिय केलं होतं? तर प पंडित मदन मोहन मालवीय यांनी सत्यमेव जयते हे जे घोषवाक्य आहे तर ते त्यांचंच आहे व त्यांनी ते लोकप्रिय केले होते. म्हणजे ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे, मदन मोहन मालवीय. पुढील प्रश्न पाहूयात. भारतात आतापर्यंत कोणत्या राष्ट्रपतीने दोन वेळा राष्ट्रपतीपद भूषवलेले आहे? म्हणजे दोन वेळेस राष्ट्रपतीपद भूषवणाऱ्या एकमेव राष्ट्रपती कोण आहेत तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद आहेत. म्हणजे त्यांनी किती ते किती, भारत जेव्हा स्वातंत्र्य झाला होता एकोणीसशे पन्नासला, पन्नास ते एकोणीसशे बासष्टपर्यंत त्यांनी काय केलं तर राष्ट्रपतीपद, म्हणजे सलग दोनदा त्यांनी राष्ट्रपतीपद भूष भूषवलेलं आहे. आणि पहिले आपले रा उपराष्ट्रपती कोण आहेत तर ते तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. भारताचे जे पहिले उपराष्ट्रपती होते त्यांचं नाव तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर जे राष्ट्रपती होते राजेंद्र प्रसाद ते सलग दोनदा राष्ट्रपतीपद त्यांनी भूषवलेलं आहे. म्हणजे ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे.
तसेच मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व तुम्हाला जर याची पी डी एफ जर हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक जी आहे ते आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची पी डी एफ देखील मिळवू शकता. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक बत्तीस काय दिलेला आहे? महाराष्ट्राचे नवनियुक्त राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांना टिंबटिंब यांनी शपथ दिली होती. म्हणजे त्यावेळचा हा करंट अफेअरचा प्रश्न आहे. तर राज्यपालांना शपथ देण्याचं काम कोणाचं असतं? तर उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीशांचं असतं. तर येथे तर रामनाथ कोविंद हे राष्ट्रपती होते, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणजे मुख्यमंत्री होते आणि सी विद्यासागरराव हे अगोदरचे राष्ट्रपती म्हणजे अगोदरचे राज्यपाल होते आपल्या महाराष्ट्राचे. पण त्यावेळी जे उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश होते कोण होते? प्रदीप नंद्राजोग. त्यांनी काय केलं तर महाराष्ट्रात तेव्हा नवनियुक्त राज्यपाल जे झाले ते भगतसिंग कोश्यारी यांना त्यांनी शपथ दिली होती. तर सध्या आपले रमेश बैस जे आहेत तर ते सध्या महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत, हे देखील लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक तेहतीस, एल पी जी गॅसचे दोन प्रमुख घटक कोणते असतात? तर मिथेन व ब्युटेन का ब्युटेन व आयसोब्युटेन, मिथेन व इथेन का इथेन व ब्युटेन. तर इथे चार ऑप्शन तुम्हाला दिसत दिसत आहेत. म्हणजे घरगुती जो आपला गॅस असतो एल पी जी सिलेंडर म्हणतो त्याला आपण, तर त्या त्याच्यामध्ये प्रमुख महत्त्वाचे असे दोन घटक असतात. तर कोण असतात? ब्युटेन व आयसोब्युटेन असतात. म्हणजे ऑप्शन सी मध्ये दिलेलं आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, तर हा गणितावरती आधारित प्रश्न आहे, तर तुम्ही इथे पाहू शकता. तर काय दिलेलं आहे? जर ए बरोबर एक छेद तीन बी, बी बरोबर एक छेद दोन सी, तर एस बी सी बरोबर काय येईल? तर आपल्याला हे गुणोत्तर काढायचं आहे एचं, बीचं आणि सीचं एकमेकांशी. तर कसं काढतो आपण हे? तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता काय दिले आहे, ए बरोबर एक छेद तीन बी दिलेला आहे, बी बरोबर एक छेद दोन सी दिलेला आहे, तर एस बी सी आपल्याला काढायचं आहे. तर आता हे बी इकडे काय एक छेद तीनला गुणाकारात आहे, त्याला जर आपण इकडे आणलं तर काय होणार आहे, ए छेद बी होणार आहे आणि हे एक छेद तीनला एक छेद तीन. त्याप्रमाणे ह्या सीला जर इकडे बीला बीच्या ठिकाणी आणलं तर ते भागाकारात जाईल, म्हणजे बी छेद सी बरोबर एक छेद दोनला एक छेद दोन राहील. म्हणजे आता आपण असं म्हणू शकतो एस बी काय येईल, एस बी एकास तीन येईल आणि बी सी काय येईल तर हे एकास दोन येईल असं आपण म्हणू शकतो. तर आपल्याला काय काढायचं आहे, एस बी सी काढायचं आहे. तर एस बी किती आहे, एकास तीन, तर इथे आपण लिहून घेतलं आणि बीला सी बी सी किती आहे एकास दोन, तर इथे लिहून घेतलं. तर आता हे आपण कसं करतो, ह्या दोघांचा गुणाकार करून आपण इथे लिहितो, ह्या दोघांचा गुणाकार करून इथे लिहितो, म्हणजे एक न एक गुणुले एक एक आलं, ह्यांचा सरळ गुणाकार करतो, तीन गुणुले एक तीन आणि तीन दोन्ही हे सहा, म्हणजे एकास तीनास सहा, हे एस बी सी हे गुणोत्तर आलं. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर तर ते ऑप्शन सी मध्ये दिलेलं आहे एस बी सी काय येणार आहे, एकास तीनास सहा येईल. पुढील प्रश्न पाहूयात.
पाचवा विज्ञान चित्रपट महोत्सव कोठे पार पडले आहे? म्हणजे त्यावेळचा करंट अफेअरचा प्रश्न होता. जर जो पाचवा जो विज्ञान चित्रपट महोत्सव होता तर तो गोवा या ठिकाणी पार पडलेला होता. त्यावेळचा करंट अफेअरशी प्रश्न आहे हा. पुढील प्रश्न आपण पाहूयात, प्रश्न क्रमांक छत्तीस. तर काय दिलेलं आहे ते? तर बालहत्या प्रतिबंधक कायदा कधी पास झाला होता? तर कोणता कायदा विचारला? बालहत्या प्रतिबंधक कायदा विचारलेला आहे. तर तो कधी पास झाला होता? तर अठराशे एकोणतीस साली लॉर्ड विल्यम बेंटिक यांच्या काळात बालहत्या प्रतिबंधक कायदा तसेच सतीबंदी कायदा देखील याच वर्षी आणण्यात आलेला होता. ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असेल अठराशे एकोणतीस साली. तर अठराशे छप्पनला काय करण्यात आलं होतं? तर विधवा पुनर्विवाह कायदा पास झालेला होता अठराशे छप्पनला लॉर्ड डलहौसीच्या काळात. म्हणजे हे देखील लक्षात ठेवा तुम्ही, हे देखील विचारू शकतात. तर पुढील प्रश्न पाहूयात. तर याचा ॲन्सर असेल अठराशे एकोणतीसला हा कायदा पास झाला होता. पुढील प्रश्न काय आहे? संयुक्त राष्ट्राच्या घातक पदार्थाच्या यादीतून डिसेंबर दोन हजार वीसमध्ये कोणत्या पदार्थाला वगळण्यात आलेला आहे? म्हणजे जो की पदार्थ जो आहे तर तो शरीराला घातक नाही. आता गांजा इथे ऑप्शन दिलेला आहे, गांजा, बिडी, भांग की अल्कोहोल. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर हे चारही पदार्थ प पूर्वी काय होते तर ते म्हणजे घातक पदार्थामध्ये या चारांचा समावेश होता. पण दोन हजार वीसपासून त्यामधील भांग जो आहे तर ह्या भांग जो घटक आहे हा पदार्थ तर त्याला वगळण्यात आलेला आहे. म्हणजे त्याला आता घातक पदार्थाच्या यादीतून बाहेर काढण्यात आलेला आहे. बरं, बाकी जे आहेत गांजा, बिडी व अल्कोहोल हे अजूनही घातक पदार्थाच्या यादीमध्ये आहेत. फक्त भांग जे आहे तर ते यामधून वगळण्यात आलेलं आहे. म्हणजे ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अडोतीस. तर काय दिलेलं आहे ते तुम्ही पाहू शकता. राजर्षी शाहू महाराजांनी सत्तेचा वापर कशासाठी केला होता? म्हणजे सत्ता जेव्हा त्यांच्या हातात होती शाहू महाराजांच्या, तेव्हा त्या सत्तेचा वापर त्यांनी कशासाठी केला होता? तर इथे दिले लोककल्याण, स्वातंत्र्यप्राप्ती, आर्य समाजाचा प्रसार की लोकशाहीची स्थापना. तर कशासाठी केला होता त्यांनी? तर लोकांच्या कल्याणासाठी. त्यांना लोकराजा देखील म्हणून ओळखले जाते. त्यांनी फक्त लोकांचा विचार केलेला होता म्हणून त्यांना लोकराजा म्हणून देखील ओळखतात व त्यांनी त्यांच्या सत्तेचा वापर लोकांच्या कल्याणासाठी केलेला आहे. तुम्हाला हे माहीत असायला हवं. म्हणजे ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. तर कोल्हापूर संस्थानात त्यांनी लोककल्याणाचा म्हणजे प्रसार केलेला आहे सत्तेचा त्यांचा वापर करून. म्हणजे ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. म्हणजे लोककल्याण म्हणजे त्यांनी विविध जाती धर्मियांसाठी म्हणजे म्हणजे शिक्षण म्हणजे शाळा काढल्या, तसेच त्याप्रमाणे वसतिगृह देखील स्थापन केली होती. म्हणजे भरपूर असे लोककल्याणाची त्यांनी कामे केलेली आहेत. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणचाळीस काय दिलेला आहे?
खालीलपैकी कोणता दिवस जागतिक तंबाखू विरोधी दिवस म्हणून साजरा केला जातो? तर कधी साजरा केला जातो जागतिक तंबाखू विरोधी? तर तो एकतीस मेला साजरा करण्यात येतो. तर हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. तर जागतिक तंबाखू विरोधी दिवस असं विचारलेलं आहे, म्हणजे कोणते महत्त्वाचे जे जागतिक दिवस आहेत, आंतरराष्ट्रीय जागतिक तसेच आपले महाराष्ट्रात दिवस, तर ते देखील तुम्ही पाठ करून ठेवत जावा प्रत्येकी महिन्याचे. म्हणजे यावर एखादा मार्क तुम्हाला म्हणजे मिळून जाऊ शकतो. या दिवसावर एखादा प्रश्न येतो प्रत्येक परीक्षेला. तर तंबाखू विरोधी जो दिन आहे त्याप्रमाणे योग दिन कधी असतो? तर तो एकवीस जूनला असतो, हे देखील लक्षात ठेवा. पण इथे तंबाखू विरोधी दिन विचारले म्हणून ऑप्शन सी आपलं ॲन्सर असणार आहे. पुढे प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चाळीस. ग्रामपंचायत अंदाजपत्रकास कोण मान्यता देते? म्हणजेच ग्रामपंचायतीचं जे अंदाजपत्रक असतं तर त्याला मान्यता देण्याचे काम कोणाचे आहे? तर कोण देतं त्याला मान्यता? तर पंचायत समितीद्वारे त्याला मान्यता दिली जाते ग्रामपंचायतीच्या अंदाजपत्रकाला. म्हणजे मधला जो आपला त्रिस्तरीय पंचायत राज म्हणजे घटक आहे पंचायत समिती, तर त्याच्याद्वारे ग्रामपंचायतीच्या अंदाजपत्रकाला मंजुरी देण्यात येते. म्हणजे ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एक्केचाळीस. काय दिलेला आहे? एका वर्गातील, आता गणितावर सरासरीवर हा प्रश्न आहे, तर एका वर्गातील अठ्ठावीस मुलांचे सरासरी वय चौदा वर्ष होते. म्हणजे अठ्ठावीस मुलांचं सरासरी वय चौदा दिलेलं आहे. त्यातील वर्ग शिक्षकासह सरासरी वय एक पॉईंट पाच वर्षांनी वाढते. म्हणजे सरासरी अगोदर किती होतं? चौदा, तर त्यामध्ये एक पॉईंट पाच जर ॲड केलं तर पंधरा पॉईंट पाच आता शिक्षकांचं वय ॲड केल्यानंतर सरासरी एक पॉईंट पाचने वाढलेली आहे, म्हणजे आता पंधरा पॉईंट पाच इतकी सरासरी झाली. तर वर्ग शिक्षकाचे वय किती आपल्याला काढायचं आहे. तर याच्यासाठी एक डायरेक्ट फॉर्म्युला आहे, शॉर्टकटमध्ये मी तुम्हाला सांगतोय ते आता. तर आता गणितात काय दिले त्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर काय दिलेलं आहे? अठ्ठावीस मुलांचे सरासरी वय चौदा वर्ष दिलेलं आहे. तर शिक्षकासह सरासरी वय एक पॉईंट पाच वर्षाने वाढले, म्हणजे सरासरी किती झाली? चौदा आणि एक पॉईंट पाच म्हणजे पंधरा पॉईंट पाच वर्ष आता सरासरी झाली. तर शिक्षकाचे वय आपल्याला काढायचं आहे. तर इथे तुम्हाला जास्त वेळ घालवायची गरज नाही, हा फॉर्म्युला तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे इथे आकड्यांचा फक्त फरक असेल, बाकी फॉर्म्युला हाच असणार आहे. किंवा नावाडे, आता नावेच्या संबंधित देखील असंच विचारतात, म्हणजे नावाडी सोडून इतरांचं वयाची सरासरी देतात व नावाडी बसल्यानंतर सरासरी देतात व नावाड्याचे वजन काढा असा देखील प्रश्न येतो. त्याप्रमाणे हा शिक्षकाचा वय आणि वजन हे असे दोन प्रकारचे प्रश्न येतात, दोघांसाठी एकच फॉर्म्युला आहे. काय आहे? तर आपण काय करतो, डायरेक्ट शिक्षकांचे वय काढण्यासाठी दोन्हीच्या सरासरीमधील फरक करतो आणि त्याला मुलांची संख्या जी होती अगोदरची म्हणजे शिक्षक वाढायच्या अगोदरची किती अठ्ठावीस, तर त्या मुलांच्या संख्येने त्याला गुणतो आणि अधिक परत त्यामध्ये काय करतो तर नवीन सरासरीची भर घालतो. म्हणजे सरासरीतील फरक गुणवले म्हणजे मुलांची संख्या अधिक नवीन सरासरी. तर सरासरीमधील फरक किती आहे एक पॉईंट पाचने वाढले म्हणून एक पॉईंट पाच हा फरक आहे. विद्यार्थी किती होते अठ्ठावीस होते, म्हणजे अठ्ठावीस मुलांची दिली सरासरी सुरुवातीला म्हणजे अठ्ठावीस म्हणजे मूळ मुलांची संख्या अधिक नवीन सरासरी किती झाली आता अगोदर चौदा होती आता पंधरा पॉईंट पाच झाली. म्हणजे हे एक पॉईंट पाच गुणिले अठ्ठावीस जर केलं तर ते किती येतं बेचाळीस आणि हे अधिक पंधरा पॉईंट पाच म्हणजे किती येईल याची जर बेरीज केली तर ती सत्तावन्न पॉईंट पाच वर्षे येते. म्हणजे शिक्षकाचं वय तुम्ही डायरेक्ट या फॉर्म्युलाने काढू शकता, सरासरीतील फरक गुणिले मुलांची संख्या अधिक नवीन सरासरी. म्हणजे हे कशामध्ये दिले तर ऑप्शन तर ते ऑप्शन डी मध्ये दिले तुम्ही पाहू शकता. सरासरी जे शिक्षकाचं वय असणार आहे तर इथे किती असणार आहे तर ते सत्तावन्न पॉईंट पाच वर्ष असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक बेचाळीस काय दिलेला आहे ते दोनशे चाळीसचे दोनास तीन प्रमाण किती असेल. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल दोनशे चाळीसचे दोनास तीन म्हणजे दोन भाग आणि तीन म्हणजे एकूण पाच भाग करावे लागतील, त्याचे दोनास तीन प्रमाणात मग आपल्याला काढता येईल. तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता दोनशे चाळीसचे दोनास तीन प्रमाण काढायचं, दोन आणि तीन किती पाच, म्हणजे एकूण पाच भाग आहेत. म्हणजे दोनशे चाळीसला जर पाचने भागलं तर एक कितीचा भाग येईल तर एक जो भाग आहे तर तो अठ्ठेचाळीसचा भाग आहे. म्हणजे दोनास तीन प्रमाणासाठी काय करतो आपण अठ्ठेचाळीसने ह्या दोनला गुणतो आणि तीनचं प्रमाण काढायचं अठ्ठेचाळीस गुणिले तीन करतो, म्हणजे अठ्ठेचाळीस दोन्ही हे किती येणार शहाण्णव येईल. आणि त्याप्रमाणे हे अठ्ठेचाळीस गुणिले तीन केलं तर किती येणार एकशे चव्वेचाळीस येणार. म्हणजे दोनशे चाळीसचे दोनास तीन प्रमाण काय येणार आहे शहाण्णव व चव्वेचाळीस येणार आहे, तेच आपलं ॲन्सर असेल. तर इथे पर्याय क्रमांक बी मध्ये दिलेला आहे, म्हणजे शहाण्णव व एकशे चव्वेचाळीस हे दोनशे चाळीसचे दोनास तीन प्रमाण असेल. पुढील प्रश्न, महानदी हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? तर पुस्तक व लेखक यावरील एखादा प्रश्न हमखास विचारला जातो, त्यामुळे तुम्ही ते तोंडपाठच करून ठेवा, म्हणजे प्रसिद्ध पुस्तके व त्यांची लेखके. तर इथे आता चार नावं दिलेली आहेत, गीतांजली राव, लिंडा थॉमस, अनिता अग्निहोत्री की अनिता राजकुमार. तर महानदी हे पुस्तक विचारलेलं आहे, तर कोणाचं आहे महानदी हे पुस्तक? तर ते अनिता अग्निहोत्री यांनी लिहिलेलं आहे. कोणी? अनिता अग्निहोत्री. म्हणजे ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. तर प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस काय दिलेला आहे? महाराष्ट्रामधील पहिले मेगा फूड पार्क हे टिंबटिंब रोजी सातारा येथे स्थापित केले गेले होते. म्हणजे इथे दोन प्रश्न तयार होतात. तर पहिले मेगा फूड पार्क जो आहे तर तो सातारा येथे स्थापित केला गेला होता. तर तो कधी स्थापित केला गेला होता? तर तो मार्च दोन हजार अठरामध्ये स्थापना करण्यात आली होती. पहिला मेगा फूड पार्क जो होता तर तो साताऱ्याला त्याची स्थापना करण्यात आली होती. आणि तो कुठे करण्यात आलेला होता? तर म्हणजे सातारा येथे मार्च दोन हजार अठराला करण्यात आलेला होता. आणि दुसरा जो मेगा फूड पार्क आहे तर तो कुठं आहे तर पैठण या ठिकाणी आहे, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात. दुसरा मेगा फूड पार्क विचारलं तर म्हणजे इथे काय तारीख फक्त विचारलेली म्हणजे मार्च दोन हजार अठराला याची स्थापना करण्यात आली होती. म्हणजे ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच World Health Organization W H O कोणत्या व्हायरसमुळे वैयक्तिक आरोग्य आपत्काल घोषित केले आहे? तर कोणत्या व्हायरसमुळे त्यांनी वैयक्तिक आपत्काल म्हणजे जाहीर केला होता? तर तुम्हाला तर हे यायलाच पाहिजे. कोणता व्हायरस येऊन गेला होता? तर कोरोना व्हायरस येऊन गेलेला होता, ज्याला आपत्काल म्हणून घोषित केले होते डब्ल्यू एच ओने, जागतिक आरोग्य संघटनेने. म्हणजे ऑप्शन सी जे आहे ते आपला आन्सर असेल कोरोना व्हायरस. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सेहेचाळीस. चिंतामणी पार्श्वनाथ भगवान हे जैन तीर्थक्षेत्र कोठे आहे? म्हणजे चिंतामणी म्हणजे जैन धर्माचे संस्थापक संस्थापक कोण आहे तर पार्श्व म्हणजे म्हणजे पार्श्वनाथ म्हणजे त्यांच्यातले एक तीर्थकर आहेत, तर ते त्यांच्या नावाने एक मंदिर आहे जैन, तर ते तीर्थक्षेत्र जे आहे तर ते कोठे आहे आपल्याला इथे विचारलं आहे. तर चार नाव दिले, संगमपूर, पैठण, गंगापूर की कचनेर. तर कोणत्या ठिकाणी आहे तर ते कचनेर या ठिकाणी आहे चिंतामणी पार्श्वनाथ भगवान हे जैन तीर्थक्षेत्र. म्हणजे ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढे प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस. तर काय दिलेलं आहे ते, महाराष्ट्र स्थापनेचा सुवर्ण महोत्सव कोणत्या वर्षी साजरा करण्यात आला? आता सुवर्ण म्हणजे काय, तर स्थापनेला पन्नास वर्ष कधी पूर्ण झाली महाराष्ट्र? तर महाराष्ट्राची स्थापना कधी झाली? एक मे एकोणीसशे साठला स्थापना झाली होती. तर त्याच्यात जर पन्नास तुम्ही ॲड केलं तर किती येतं, दोन हजार दहा. म्हणजे दोन हजार दहा जे वर्ष आहे तर ते महाराष्ट्राचं सुवर्ण महोत्सव म्हणून त्या वर्षी साजरा करण्यात आलं होतं. म्हणजे महाराष्ट्राच्या स्थापनेला पन्नास वर्ष पूर्ण झाली होती कधी, दोन हजार दहा साली. म्हणजे ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस. तर काय दिलेलं आहे ते, जागतिक पशुदिन कधी साजरा केला जातो? म्हणजे पशुदिन असं विचारलेलं आहे. तर कधी साजरा केला जातो जागतिक पशुदिन? तर तो चार ऑक्टोबरला. म्हणजे दिवस आणि महत्त्वाच्या तारखा ह्या तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे कोणत्या दिवशी कोणता दिन साजरा केला जातो. तर चार ऑक्टोबरला जागतिक पशुदिन हा साजरा करण्यात येतो. म्हणजे ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. आणि चार डिसेंबरला आपला म्हणजे नेव्ही डे जो आहे तर तो चार डिसेंबरला साजरा केला जातो, हे देखील लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणपन्नास. काय दिलेला आहे तर हा आता म्हणजे राज्यघटनेवर आधारित प्रश्न आहे. तर भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमान्वये अस्पृश्यतेची प्रथा नष्ट करण्यात आली असून अस्पृश्यता पाळणे हा गुन्हा ठरवण्यात आलेला आहे? म्हणजे अस्पृश्यता पाळण्यास बंदी ही कोणत्या कलमानुसार घात घालण्यात आलेली आहे? तर हा एक आपला मूलभूत हक्क आहे. तर कोणत्या हक्कान्वये म्हणजे यावर म्हणजे बंदी घालण्यात आलेली आहे अस्पृश्यता अस्पृश्यता पाळण्यासाठी? तर ती कलम सतरा अन्वये यावर बंदी घालण्यात आलेली आहे आणि तो अस्पृश्यता पाळणे हा कायद्याद्वारे गुन्हा ठरवण्यात आलेला आहे, म्हणजे कलम सतरानुसार. म्हणजे ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. तर कलम एकोणीसमध्ये काय, तर आपली सहा स्वातंत्र्य दिलेली आहेत, म्हणजे वास्तव्य स्वातंत्र्य, भाषण अभिव्यक्ती स्वातंत्र्य, म्हणजे वेगवेगळे धर्म, म्हणजे आपल्या म्हणजे ही सहा स्वातंत्र्य आहेत तर ते कलम एकोणीसमध्ये दिले ते. आणि एकवीसमध्ये आपल्या जीवित व्यक्ती स्वातंत्र्याची हमी, प्रायव्हसी वगैरे यामध्ये दिलेलं आहे. आणि शैक्षणिक व सांस्कृतिक हक्क जे आहेत तर ते कलम तीसमध्ये दिलेले आहेत. तर हे ते देखील तुम्ही म्हणजे ह्याच्यावर देखील कधीही विचारलं जाऊ शकतं. तर याचा आन्सर काय आहे, तर अस्पृश्यते संबंधित तर ते कलम सतरा आहे. ऑप्शन ए जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या आपल्या भाग दोनमधील हा शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक पन्नास. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा व तुमचे जे कोणी मित्र आहेत त्यांना देखील शेअर करा. तर काय आहे प्रश्न क्रमांक पन्नास, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर भारताला भेट देणारे डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे कितवे राष्ट्राध्यक्ष आहेत? मी त्यावेळचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता. म्हणजे भारत स्वातंत्र्य झाल्यापासून म्हणजे अमेरिकेचे कितवे राष्ट्राध्यक्ष आहेत ज्यांनी भारताला भेट दिलेली आहे? तर डो ट्रम्प जे आहे तर ते कितवे, तर ते सातवे आहेत. कितवे? सातवे राष्ट्राध्यक्ष आहेत ज्यांनी भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर भारताला भेट दिलेली आहे. म्हणजे आता सध्या जर पाहिलं तर जो बायडन हे आहेत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. तर ट्रम्प हे अमेरिकेचे सातवे राष्ट्राध्यक्ष आहेत ज्यांनी भारताला भेट दिलेली आहे एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर. तर ऑप्शन ए आपलं याचं आन्सर असणार आहे. तर मित्रांनो, भाग दोनमध्ये आपण एवढेच प्रश्न घेणार होतो. तर पन्नास प्रश्न आपले झालेले आहेत या पेपरचे. तर पुढच्या भागांमध्ये आपण याचे पुढचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न पाहणार आहोत, जे की तुमची जी येणारी पोलीस भरती परीक्षा आहे त्यामध्ये तुम्हाला याचा फायदा होणार आहे मित्रांनो. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा व तुमचे जे कोणी मित्र आहेत त्यांना देखील शेअर करा. व असे जर तुम्हाला नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा एका अशाच चांगल्या व्हिडिओ घेऊन भेटूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.